मित्रांनो, टिपू सुलतानचा मुद्दा हा निव्वळ Epstein फाईलमधून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी आहे. Epstein फाईलमधील BJPची लफडी लोकांना कळू नये. Epstein फाईलच्या दबावात शेतकऱ्यांच्या विरोधात अमेरिकेसोबत केलेला करार, यामुळे झालेली जनतेची नाराजी, यापासून लक्ष विचलित करण्यासाठी टिपू सुलतानचा मुद्दा भाजपाने उकरून काढलेला आहे, निमित्त केला आहे. ते नेहमी इशूला नॉन इशू करत असतात. मुद्दा होता Epstein फाईलमध्ये BJPच्या नेत्यांची नावं आहेत. हा मुद्दा देशभरच नव्हे जगभर गाजत होता <clears throat> आणि मालेगावमध्ये टिपू सुलतान यांचा फोटो लावण्याचा यांना इशू मिळाला. लगेच यांनी Epstein फाईलवरून लक्ष विचलित करण्यासाठी हा इशू उचलला. म्हणून आपण नीट लक्षात घेतलं पाहिजेत, BJPपासून आपल्या आई, बहीण, मुलगी, सून, आपले नातवंड, अल्पवयीन मुलींना वाचवा, कारण Epstein file. <clears throat> भाजपापासून आपल्या लहान मुलींना, आपल्या माता भगिनींना वाचवा, कारण Epstein file. Epstein फाईलमध्ये BJPचे नेते अडकलेले आहेत आणि यावरून लक्ष विचलित करण्यासाठी टिपू सुलतानचा मुद्दा हे पुढे करत आहेत. टिपू सुलतानचा फोटो मालेगावच्या महानगरपालिकेमध्ये का लावण्यात आला असा जाब यांच्या संघटना विचारत आहेत, परंतु त्यांना माहीत नाही आहे. मित्र हो, तुम्हाला कदाचित माहिती नसेल की ब्राह्मण धर्म इथल्या भारतीय महिलांना स्तन झाकण्याचा सुद्धा अधिकार द्यायला तयार नव्हता, देत नव्हता. ब्राह्मण धर्म महिलांना स्तन झाकण्याचा सुद्धा अधिकार देत नव्हता, टॅक्स लावला जात होता. टिपू सुलतान या राजांनी महिलांना स्तन झाकण्याचा अधिकार दिला, महिलांचा मान सन्मान केला, महिलांचं रक्षण केलं आणि म्हणून टिपू सुलतान ग्रेट राजा आहेच. तसेच टिपू सुलताननी छत्रपती शिवरायांकडून प्रेरणा घेतली. छत्रपती शिवरायांचा मुत्सदीपणा, छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व, छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा ह्या गोष्टींपासून टिपू सुलतानांनी प्रेरणा घेतली आणि इंग्रजांच्या विरोधात टिपू सुलतान लढत होते. टिपू सुलतान हिंदूंच्या विरोधात लढत नव्हते, ते इंग्रजांच्या विरोधात लढत होते आणि शिवरायांकडून त्यांनी प्रेरणा घेतली असं हर्षवर्धन पाटील असे हर्षवर्धन सकपाळ म्हणाले. यावरून वादंग उठवण्याचं काही कारण नाही, कारण छत्रपती शिवरायांकडून प्रेरणा नाही घ्यायची तर काय ब्राह्मणांकडून प्रेरणा घ्यायची का?
ज्यांच्यामध्ये न्यायिक चरित्र नाही अशा ब्राह्मणांकडून प्रेरणा घ्यायची का? हा माझा सवाल आहे मुख्यमंत्र्यांना. जर छत्रपती शिवराय हे 18 पगड जातींना एकत्र करतात, त्यांच्यामध्ये बंधुभाव निर्माण करतात <clears throat> आणि समतेवर आधारलेलं बहुजनांचं स्वराज्य स्थापन करतात, समतामूलक व्यवस्था निर्माण करतात, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही असे मावळ्यांना आपले आदेश देतात, महिलांचं रक्षण करतात, परवीय नारी माते समान, परकी नारीसुद्धा आपल्या आई समान आहे असे सांगतात. अशा या महान राजापासून प्रेरणा नाही घ्यायची तर कोणापासून प्रेरणा घ्यायची? भटा ब्राह्मणांपासून प्रेरणा घ्यायची का? असा माझा प्रश्न आहे फडणवीस साहेबांना. भटा ब्राह्मणांमध्ये न्यायिक चरित्र नसतं म्हणून इंग्रजांनी भटा ब्राह्मणांना जजसुद्धा होऊ दिलं नाही असा कायदा केला होता की 1919च्या कायद्याप्रमाणे ब्राह्मणांना जज होता येणार नाही असा कायदा इंग्रजांनी केला होता. कारण होतं ब्राह्मण बेमान असतात, गद्दार असतात, धोकेबाज असतात, षडयंत्रकारी असतात, कपटकारस्थानी असतात, हिंसक असतात, संधी मिळताच बदला घेतात. ब्राह्मणांमध्ये न्यायिक चरित्र नसतं म्हणून इंग्रजांनी ब्राह्मणांना जज देखील होऊ दिलं नाही, साधं जज होऊ दिलं नाही. आणि त्या इंग्रजांच्या विरोधात टिपू सुलतान लढत होते. साऊथमध्ये टिपू सुलतानांनी इंग्रजांना घुसू दिलं नाही. टिपू सुलतानांनी साऊथमध्ये इंग्रजांना प्रवेश करू दिला नाही, घुसू दिलं नाही. असा राजा होता, थोर राजा होता, महान राजा होता आणि महिलांचं रक्षण करणारा होता, ग्रेट राजा होता. त्यांनी छत्रपती शिवरायांकडून प्रेरणा घेतली. आम्हाला सुद्धा अभिमान आहे टिपू सुलतानांचा. कारण छत्रपती शिवरायांकडून प्रेरणा नाही घ्यायची तर काय भटा ब्राह्मणांकडून घ्यायची का? कपटी भटा ब्राह्मणांकडून प्रेरणा घ्यायची का? याचं उत्तर आम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. आज ज्या पद्धतीचं राजकारण तुम्ही कपटकारस्थानं करता, तुमच्या कपटकारस्थानांकडून प्रेरणा घ्यायची का? याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आणि हा मुद्दा आताच का उचलला? BJPच्या नेत्यांनी कर्नाटकमध्ये सुद्धा हा फोटो लावला होता त्यांच्या फलकावर, बॅनरवर, पोस्टरवर. तेव्हा तुम्ही तुमचे BJPचे कार्यकर्ते कुठे गेले होते? आणि दुसरा प्रश्न आहे की तुम्ही एवढा तुमचं छत्रपती शिवरायांवर प्रेम आहे असं म्हणता BJPचे ब्राह्मणवादी मनुवाद्यांनो, तुम्हाला खरंच छत्रपती शिवरायांवर प्रेम आहे का? हे तुम्हाला मी आत्ता तुम्हाला उघडं पाडतो.
भगतसिंग कोश्यारीला पुरस्कार देताना तुम्हाला लाज नाही वाटली का? ज्या भगतसिंग कोश्यारीने छत्रपती शिवरायांचा अपमान केला, ज्या भगतसिंग कोश्यारीने सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा अपमान केला, ज्या भगतसिंग कोश्यारीनी छत्रपती शिवरायांचा अपमान केला, त्या भगतसिंग कोश्यारीला तुम्ही पुरस्कार देता, तुम्हाला लाज नाही वाटली का? ज्या प्रशांत कोरटकर या ब्राह्मणाने, राहुल सोलापूरकर या ब्राह्मणाने आणि जयदीप आपटे या ब्राह्मणाने छत्रपती शिवरायांचा अपमान केला, त्यांना का तुम्ही जाब नाही विचारला? त्यांना कोणती शिक्षा दिली? नुसतंच नावाला छत्रपती शिवरायांवर प्रेम असल्याचं दाखवू नका. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला तुमच्याच पूर्वज ब्राह्मणांनी विरोध केला होता. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे तुम्ही ब्राह्मणवादी मनुवादी आम्हाला शिवरायांच्याबद्दल सांगू नका. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करणारे हेच ब्राह्मण, छत्रपती शिवरायांवर तलवारीने वार करणारे कृष्णाजी भास्कर कुलकर्णीची अवलाद तुम्ही. आम्हाला छत्रपती शिवरायांबद्दल काही सांगू नका, आम्हाला खूप माहिती आहे छत्रपती शिवरायांबद्दल. छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्र केलं होतं, त्यांच्यामध्ये बंधुभाव निर्माण केला, त्यांच्या हातात तलवारी दिल्या. मांग, महार, चांभार, कुंभार, रामेश, रामोशी सर्व जाती धर्माच्या लोकांच्या हातात तलवारी दिल्या. मांग, महार, रामोशी, कुणबी, आगरी, न्हावी, तेली, धोबी, शिंपी सर्व जाती धर्माच्या लोकांना त्यांनी किल्लेदार केलं. किल्लेदार म्हणजे जिल्हाधिकारी, घोडदळ, पायदळ प्रमुख, घोडदळ प्रमुख, आरमार प्रमुख, वेगवेगळ्या पदांवर त्यांना नियुक्त केलं. असे छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातींना प्रतिनिधित्व देत होते, शासन प्रशासनामध्ये त्यांना स्थान देत होते. असे छत्रपती शिवराय सोशल इंजिनिअरिंगचे जनक होते आणि ते आमचे प्रेरणास्थान आहेत. आणि त्यांच्यापासून जर छत्रपती शिवरायांपासून जर टिपू सुलतानांनी प्रेरणा घेतली असेल आणि इंग्रजांच्या विरोधात टिपू सुलतान लढत असेल तर आम्हाला टिपू सुलतानचा सुद्धा खूप अभिमान आहे.